श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो. हा एक नळ आहे ना बाथरूममधला, हा तुटला होता. तर मी हा नळ घ्यायला गेले ना, तर मागच्या वेळेला मी असा नळ घेतला होता आणि हा घरच्या घरीच बसवला. मी काय ते नळ बसवायला काय येतो आपल्याला असाच. तर इथून एक ना ह्याच्यावर वजन पडल्यामुळे एक तुटला होता, तर मी आणला. तर हाच नळ मागच्या वेळेला मी आणला होता ना, मला 75 रुपयाला मिळाला होता एका दुकानात. मी एका दुकानात बघितला आणि लगेच घेतला. तर इकडे तिकडे दुसऱ्या दुकानात बघितला नाही, तर हाच म्हणजे मागच्या वेळेला मी आणलेला, तर आत्ता मला 45 रुपयाला भेटला. म्हणजे जवळजवळ 30 रुपयाचा फरक पडला. म्हणजे आपले एवढे पैसे वाचू शकतात. आपण इकडे तिकडे जरा फिरून बघितलं पाहिजे खरं तर, एकाच ठिकाणी नाही बघून घेतलं पाहिजे वस्तू. म्हणजे.